नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये आलेलो आहोत. नगरपालिकेची रणधुमाळी चालू आहे. शिवसेनेचे उमेदवार एकनाथ शिंदे शिवसेना, या शिवसेनेचे उमेदवार किती उभा टाकलेले आहेत, किती उमेदवार निवडून येण्याच्या मार्गावर आहेत, सध्या काय काम चालू आहे आणि पूर्वीच्या नगरसेवकांनी कसा भ्रष्टाचार केला, कशा पद्धतीनं लोकाला फसवेगिरी केलेली आहे, काम केलं नसताना काम केलं म्हणून कोट्यावधी रुपयाचं बिल लाटलं, बिल उचललं, अशा पद्धतीचे सुद्धा आरोप जनतेमधून होत आहेत. ऐतिहासिक विहीर आहे तुळजापूर खुर्द या प्रभाग 1मध्ये 1.5 कोटी रुपयाचं बिल सांगितलं गेलं, उचललं गेलं, पण फक्त त्या विहिरीला डागडुजी झालेलं वास्तव चित्र आम्ही पाहिलं. काही ठिकाणी रोड झालेच नाहीत, पण रोड झालेत, नाल्या झाल्यात असंही सांगण्यात आलं. काही भागात विकास झाला आहे, पण काही भागामध्ये अशी परिस्थिती आहे. स्मशानभूमी हिंदूची, शेड नाही, बसाय जागा नाही, त्या ठिकाणी अंत्यविधीला आलेल्या लोकांना थांबण्यासाठी काहीही आसरा नाही, अशा पद्धतीचं वास्तव चित्रसुद्धा आम्हाला पाहायला मिळालं. उघड्यावर अंत्यविधी करावी लागते आणि पावसाळ्यात तर त्याचा परिणाम त्या प्रेताच्या नातलगालाच नाही तर अंत्यविधीला आलेल्या सर्वच लोकांना सहन करावा लागतो. या सगळ्या गोष्टीवर आपण या ठिकाणी विचारणा करणार आहेत. पूर्वीचे समाजसेवक अमोल जाधव आणि आता शिवसेना एकनाथ शिंदे या शिवसेनेचे ते जबाबदार तालुका अध्यक्ष तुळजापूरचे आहेत. आता त्यांनी तुळजापूरमध्ये किती उमेदवार उभा केलेत, किती निवडून येणार आणि नेमकं भ्रष्टाचार करणाऱ्या लोकाला कसा सबक शिकवणार हे आपण ऐकूया त्यांच्या तोंडाने. आपल्यासोबत आहेत अमोल जाधव, पूर्वीचे समाजसेवक आणि आताचे शिवसेनेचे तुळजापूर तालुका प्रमुख आहेत. आपण त्यांना विचारूया. जाधव साहेब, नेमकं काय परिस्थिती आहे तुळजापूरची सध्या?
तुळजापूरची परिस्थिती सध्या शिवसेना शिंदे गटाचे 5 उमेदवार उभे केलेले आहेत. पाचही उमेदवार निष्कलंक आहेत. पाचही उमेदवाराची समाजकार्याची आवड आहे. पाचही उमेदवार तळागाळात पोचलेले आहेत.
बर बर
आणि पाचही उमेदवार हे जनतेच्या कायम संपर्कात राहून कामं केलेले आहेत समाजसेवेच्या माध्यमातून.
मग ही नवीन चेहरे जे आहेत त्यांचं आतापर्यंतचं प्रभागामध्ये काम काय?
सध्या प्रभागामध्ये त्यांचं काम काय आहे, तर सध्या दवाखाने असतील, गोरगरिबाची सेवा असेल, एखाद्याला घरकुल मिळत नसेल त्याला प्रयत्न करून मिळवून देणे, महिलांसाठी आंदोलनं करणे, भाविकासाठी आंदोलनं करणे, भाविकासाठी सुलभ शौचालय नाहीत, महिलांसाठी सुलभ शौचालय नाहीत, व्यापारी वर्गासाठी सुलभ शौचालय नाहीत. अनेक तुळजापूरमध्ये अनेक समस्या आहेत.
तुळजापूर खुर्दमध्ये आम्ही संडास बाथरूम पाहिलं, ती सार्वजनिक संडास बाथरूम आहे, बंद अवस्थेमध्ये आहे. तिथं लाखो रुपये खर्च झाले शासनाचे, पण ते चालू नाही. तिथल्या लोकांनी अशी गैरात केली की काहीही सोयी नाहीत, फक्त रोडचं कामं झाले तेवढं सांगितलं त्यांनी. तुमचं मत काय त्या शौचालयाच्या बाबतीमध्ये?
शौचालयाच्या बाबतीतच नाही, ती दोन्ही उमेदवार फक्त प्लॉटिंग पाडणे, शासनाचा भूखंड खाणे, हो, आरक्षणाच्या जागेवर विक्री करणे हा एकमेव धंदा आहे. फक्त नावाला विकास दाखवलेला आहे त्यांनी.
आणि ते ऐतिहासिक विहिराच्या बाबतीमध्ये 1.5 कोटी रुपये बिल दाखवून उचललं असं काहीतरी म्हटलं गेलं, नेमकं काय म्हणाल याच्यावर?
1.5 कोटी बिल दाखवलं गेलं, पण तिथं पाहिलं तर ती जी फरशी आहे ती फरशी लय झालं 2,000 ते 3,000 रुपये प्राच्य.
होय होय.
आपण गावंड्याला 5,000 रुपये मजुरी धरू गवंड्याला, आणि बिगाऱ्याला 2,500 रुपये धरू, 7,500 10,000 रुपये बी रेट धरला त्यांचा. लय झालं 5 दिवसाचं काम आहे, 50,000 रुपये मजुरी होती. एवढा फक्त मी अण्णा हजारेसारखा आहे दाखवणे चेहरा, पण एवढा अंधार आहे त्या माणसाच्या, दोन्ही माणसाच्या खाली. त्या ज्याचे आता देशमाने बाई उभारलेले आहे, ती त्यांची भाऊजाई 5 वर्षात वार्डात तिनं कुठं कुठं फिरली, तिनं फक्त सांगावं मी ह्या प्रभागाचा विकास करताना ह्या मिटिंगमध्ये ह्या आवाज उठवला आहे, ह्या मिटिंगमध्ये ही केलं आहे, किंवा आमदाराकडनं मी एवढा निधी आणला, फक्त तिनं सांगावं. तिच्या धीरानं फिरून गळ्यात गमछा घालून, हा बाहेर फौजदार आणि घरात हवालदार दाखवून त्याच्या धीरानं.
बर बर
हो, त्याच्या धीराची तर अशी परिस्थिती आहे, प्लॉटिंगमध्ये तिथं आरक्षण आहे आणि तिथे एक बंगला उभारलेला आहे, त्याचे फाईल आलेले आहे. निवडणूक झाल्यानंतर सध्या यात्रा मैदान तर 90% फास्ट ट्रॅकवर आहे, एक 10% राहिलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा कार्यक्रम आहे देशमान्याचा. फक्त यांचा एकमेव धंदा आहे की प्लॉटिंग करणे, ओपन फेस शिकणे, ओपन फेस गायब करणे, रस्ते गायब करणे. तिकडल्या तुळजाई नगर भागात असे प्लॉटिंग धारकांना फसवलेले ह्या नगरसेवकाच्या माध्यमातून अनेक प्लॉटिंगचे किस्से.
तुम्ही ते रत्नानगर का काय ना कोणतं शिवरत्न नगरकडे जात असताना जी पूल आहे रोडवर, ती पूल खाली आहे आणि रस्ता वरी आहे. ती पूल खऱ्या नेमानं वरी आला पाहिजेत. इथं भ्रष्टाचार झालेला दिसतोय आणि तुमच्या आंदोलनामुळे ती रोड चालू झाला आहे असं तुमच्या कार्यकर्त्याचं मत आहे. काय
आमचे गणेश पाटील यांनी आंदोलन केलं होतं, त्यामुळं तो रोड झालेला आहे.
किती भ्रष्टाचार असेल त्या ऐतिहासिक विहिरीमध्ये, स्वच्छता गृहामध्ये, पुन्हा त्या पुलामध्ये, त्या रोडमध्ये साधारणपणे किती भ्रष्टाचार झाला?
करोडो रुपयाचा भ्रष्टाचार.
बर.
आणि हे इलेक्शन झाल्यानंतर पूर्ण आम्ही शिंदे साहेबाच्या मार्फत, पालकमंत्र्याच्या मार्फत आम्ही पूर्ण चौकशी करून जो भ्रष्टाचार झालेला, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला गुत्तेदारानं, तिथल्या नगरसेवकांना, नगरसेविकांना, त्यांच्यावर 420 गुन्हे दाखल करायचे तर आम्ही प्रोसिजर.
तुमच्या एकनाथ शिंदे शिवसेनेच्या वतीनं तुळजापूर शहरामध्ये नगरपालिकेला किती लोक उभा केले?
5 उभा केले.
5 लोकांची काय परिस्थिती आता?
सध्या पाचही लोक, कारण एक स्वच्छ चेहरा आहे, निष्कलंक आहे, कसलाही डाग नसल्यामुळं जनता आमच्या पाचही उमेदवाराच्या पाठीमागं.
आणि तुमचा चेहरा क्लिअर असल्यामुळे तुम्ही यात्रा मैदानाचे आंदोलन छेडले, भ्रष्टाचाराचे आंदोलन छेडले, बरेचसे आंदोलन, त्याचा साक्षीदार आम्ही, कारण यूट्यूब चॅनल खडतर प्रवास इथंच तुमच्या बातम्या घेतलेल्या आहेत. तुमचा चेहरा चांगला असल्यामुळे तुम्हाला प्रतिसाद तुळजापूरमध्ये नगरपालिकेचा प्रतिसाद कसा आहे?
नगरपालिकेचा प्रतिसाद मला शेतकरी असतील, दीनदुबळे असतील, गोरगरीब असतील, सर्व धर्माचा सर्वांचा पाठिंबा आहे.
तुम्हाला मी एक प्रश्न विचारला होता, समाजसेवा सोडून राजकारणात गेल्यावर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील का? तर तुम्ही म्हटला होता 80% लोक माझ्यावर विश्वास ठेवणार, कारण 80% माझं समाजकार्य असणार आणि 20%च फक्त माझं राजकारण असणार. काय भूमिका आहे तुमची सध्या?
कारण वंदनीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय धर्मवीर आनंद दिघे ह्यांनी जो सांगितलेला आहे 80% समाजसेवा, 20% राजकारण, तोच विडा उचलून माननीय पक्षनेते एकनाथ शिंदे साहेब, धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, उपनेते चौगुले साहेब, कर्तव्यदक्ष जिल्हा प्रमुख मोहन पनोरे, जिल्हा संपर्क प्रमुख राजनजी साळवी साहेब, जिल्हा सहसंपर्क प्रमुख देवकते साहेब ह्यांनी जो आम्हाला शिकवण दिली वर्षभरात, आपल्याला समाजसेवा, गोरगरीब, दीनदुबळ्याचा जे काम करायचं आहे त्या व्रत आम्ही हाती घेतलेलं आहे आणि राजकारण फक्त आम्ही 20%साठी करतो.
आता सुदैवानं समजा तुमचे पाचीची पाची नगरसेवक निवडून आले तर शहरामध्ये कसा विकास करणार आहे?
5 नगरसेवक जर निवडून आले, पुढच्या 5 वर्षात लोकांनी म्हणलं पाहिजे की शिंदे गटात जाण उमेदवारी घे, आपलं शहर स्वच्छ झालेलं आहे, आपल्या माता भगिनींची व्यवस्था चांगली झालेली आहे, भाविक भक्तांची सोय चांगली झालेली आहे आणि इथं न भ्रष्टाचार करता, न भूखंड हाणता, न काही करता नगरपालिकेचा पाचही जण शिंदेसाहेब पालकमंत्र्याच्या माध्यमातून पारदर्शक कारभार करून घेतील.
तुळजापूरच्या मतदार बांधवाला काय आव्हान करणार तुम्ही?
तुळजापूरच्या मतदार बांधवांना एकच आव्हान आहे, आपण आत्तापर्यंत त्रासात राहिलेला आहात, आत्तापर्यंत विकास नावाला राहिलेला आहे, विकास हुडकून पहा, उगा बोलथापाला बळी न पडता, कोणाच्याही आश्वासनाला न बळी पडता आमच्या पाचही उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहून शिंदेसाहेब पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचे हात बळकट करून पाचही उमेदवाराचं चिन्ह आहे धनुष्यबाण. धनुष्यबाणाच्या चिन्हासमोरील बटन दाबून ह्यांना 5 वर्ष आपल्या शहराचा, आपल्या भागाचा विकास करण्याच्यासाठी संधी द्यावी, हीच सर्व मतदारांना मी आवाहन करतो.
विकासाचा महामेरू पिटू गंगणे आहे आणि लोकांमध्ये तसं ते पेरलं जातं आहे आणि पिटू गंगणे हा निष्कलंक चेहरा आहे असंही लोकांचं म्हणणं आहे. कारण ते म्हणतात स्वतः की मी विकास केला आहे, लोकांनी एक दमडा तर तुळजापूर शहराच्या विकासाला दिला आहे का हे आजमावा, कारण मी पैसा दिला आहे आणि मी शहराचा विकास केला आहे असं ठामपणे ते सांगतात. त्यांच्याविषयी तुम्ही काय म्हणाल?
मी त्यांच्यावर काही बोलू शकत नाही. मी माझे 5 नगरसेवक निवडून आणल्यानंतर 2025पर्यंतचा विकास आणि 2025पासूनचा 30चा विकास हे मी दाखवणार आहे.
तर हे आहेत तालुका प्रमुख शिवसेना एकनाथ शिंदे या शिवसेनेचे आहेत. मी कोणत्याही विरोधकावर आत्ता बोलणार नाही, कारण मी या तुळजापूरमध्ये 5 उमेदवार उभा केलेत.
आपण त्या दिवशी उतरलो तिथून.
पाचीची पाची उमेदवार निवडून आल्यानंतर मी या विषयावर बोलणार आहे आणि लोकांनी म्हटलं पाहिजेत की शिवसेनेचे उमेदवार याच्या पुढंसुद्धा आम्हाला निवडून द्यायचेत, कारण विकासाचा महामेरू असणारे तुळजापूरचे शिवसेना एकनाथ गटाचेच नगरसेवक आहेत असं लोकांनी म्हणावं. अशा पद्धतीचा विकास मी करेन आणि माझे 5 उमेदवार मी निवडून आणणार, कारण 80% समाजकार्य आणि 20% राजकारण करणारे माझे हे उमेदवार आहेत. या उमेदवाराला मतदार निश्चित न्याय देतील आणि मतदाराने न्याय दिल्यानंतर निवडून आल्यानंतर तुळजापूरचा विकास मी निश्चित करणार, तुळजापूरमध्ये निश्चितच कायापालट करणार असं त्यांनी सांगितले. तर बघूया येणाऱ्या 3 तारखेला कशा पद्धतीनं शिवसेना शिंदे शिवसेना या शिवसेनाला कसा प्रतिसाद मिळतो तो येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच समाजाच्या हिताचे अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद तुळजापूरकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.